Bigg बॉसमध्ये सहा कंटेस्टंट शिल्लक राहिले होते, जे सूरज, अभिजित, निक्की, जानवी, अंकिता आणि डी पी दादा हे सहा सदस्य राहिले होते. आणि ग्रँड फिनाले सुरू झालेला होता. तेव्हा मग रितेश देशमुखनी सांगितलं की तुम्हाला सहा सदस्यांना ही सात लाखाची बॅग आहे, जर तुम्हाला कुणाला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला ही सात लाखाची बॅग घेऊन बाहेर पडण्याची संधी आहे, तर कोण तयार आहे त्यांनी येऊन बजर दाबून हे घेऊन जा म्हणतात. पण कोणीही तयार होत नाही. पण प्रत्येकाला विचारतात तेव्हा प्रत्येकजण नाही असं उत्तर देते, प्रत्येकजण कारण सांगून. मात्र जानवी पण पहिल्या वेळेस नाही म्हणते आणि दुसऱ्या वेळेस दोन लाखाची रक्कम ॲड झालेली दुसरी बॅग तर ठेवली जाते. तेव्हा जानवी थोडा विचार करते. विचार करून मग ती होकार द्यायचा का नाही द्यायचा, बजर दाबू का न दाबू असा विचार करत करत ती बॅगकडं पाहते आणि तिला वाटतं की आपण तर काही टॉप फाईव्हमध्ये जाणारच नाही आहे आणि टॉप फाईव्हमध्ये गेलं तरी शेवटपर्यंतही जाणार नाही, मग त्यापेक्षा आपण बॅग घेतलेली बरी म्हणून ती बॅग घेते आणि अतिशय खुश होते. ती खुश असल्याचं एका चॅनलला मुलाखत दिली, त्यामध्ये ती म्हणते की मी खुश आहे, मी काही फाय टॉप फाईव्हमध्ये जाणार नव्हते.